बाकीची नाही निघत, नाही निघाले आमच्यासाठी.
सर्वप्रथम नमस्कार. या ठिकाणी काळेगाव थडीची ही परिस्थिती आहे. आम्हाला गावाच्या बाहेर निघण्यासाठी हा मुख्य प्रवाह आहे आणि माझी एक हात जोडून कळकळीची विनंती आहे, माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजून तुम्हाला वल्ला दुष्काळ जाहीर करण्यासाठी अजून कोणती परिस्थिती पाहिजे? शेतकऱ्याचं पीक आज पूर्ण पाण्यात गेले, सोयाबीनच्या वरी देखील असं जवळपास कमराच्या वर पाणी प्रत्येकाच्या. आणि आज मी हात जोडून सांगतो, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब, तुम्हाला अजून कोणती कोणती परिस्थिती पाहिजे शेतकऱ्याची? तुम्ही वल्ला दुष्काळ जाहीर का करत नाही? अहो, ही संतापाची लाट एक दिवस तुम्हाला अशी घेऊन डुबन, अशी घेऊन बुडवेल. नेपाळचं जे झालंय ती परिस्थिती महाराष्ट्रात होऊ नये यासाठी मी हात जोडून विनंती करतोय. उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, आपणाला देखील, एकनाथ शिंदे साहेब आपणाला देखील या ठिकाणी मी विनंती करतोय, ही परिस्थिती आजची शेतकऱ्याची किमान येत्या 1 ते 2 दिवसात वल्ला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्याला मदत करा, एवढी मी आपणाला विनंती करतोय. आज शेतकऱ्याचे संसार मेटा कुठे आले, फक्त या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक इशारा देतो. आणि आमच्या ह्या दोन्ही काळेगाव थडी आणि डुब्बा थडी, माजलगाव तालुक्यातील बीड जिल्ह्यातील हे दोन गाव आहेत. दोन गावाचा हा मुख्य प्रवाह आहे आणि ह्या प्रवाहामध्ये 5 दिवसापासून हे वड वाहतंय. आताच हे बाबा आलेत बघा, यांच्या कमराला पाणी आहे. एसटी तर बंदच आहे, मोटरसायकल सुद्धा जात नाही. जर समजा अचानक अशी परिस्थिती उद्भवली, एखादं पेशंट असलं तर आम्ही ते पेशंट न्यायचंय कसं? आम्हाला ह्या पुलाची दुरुस्ती, पुलाची उंची आणि दोन गावाचा संपर्क तुटल्यामुळे आमची हात जोडून विनंती आहे. आज या गावात दोन्ही गावाचा संपर्क तुटलेला आहे. आम्हाला जर परिस्थिती उद्भवली तर आज मदत करण्यासाठी कोणी नाहीये. त्यामुळे आपणाला शासनाला देखील विनंती मी करतोय, आमच्यासाठी थोडीफार काहीतरी दक्षता घ्या. एवढं बोलून या ठिकाणी मी थांबतो.
ते दवाखान्यात पेशंट चालले म्हणून गाडी येते.